Amravati Loksabha मतदारसंघावर वेळोवेळी चर्चा झाली आणि हा मतदारसंघ नेहमीच चर्चेत राहिला आहे. पण आता पुन्हा एकदा अशा घडामोडी तिथं घडत आहे की आणखी तो चर्चेत आलाय. इथलं समीकरण आता नेमकं कोणत्या पद्धतीवर, कोणत्या पातळीवर, कोणत्या स्तरावर जाणार या संदर्भात सगळीकडे चर्चा सुरू आहे आणि त्या संदर्भात आपण ही चर्चा करणार आहोत. कारण विषय आहे तिन्ही आंबेडकर एकत्र येत आहे आणि इथलं समीकरण बदलत आहे. आता ही जी एकोणावीस तारीख राहणार आहे, एकोणावीस तारखेला तिन्ही आंबेडकर एका स्टेजवर असणार आहे. याचा प्रभाव किती, कसा आणि कोणावर पडू शकतो या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर आणि तुम्ही पाहताय Bol Bindhast. आता Amravati चं जे राजकारण आहे ते पहिल्यापासून जर आपण पाहिलं तर सगळं गुंतागुंतीचं एक होतं. कारण राणा ह्या अपक्ष होत्या, राणांना आपल्या पक्षात घेण्यात आलं भाजपाकडून, म्हणजे पक्षप्रवेशाच्या अगोदरच त्यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. अर्थातच अडसूळ यांचा प्रचंड विरोध होता, जे शिवसेनेचे एकनाथ शिंदे गटाचे आहेत. दुसरीकडे बच्चू कडू यांचाही मोठा विरोध होता आहे, कारण त्यांनीही उमेदवार दिलाय आणि त्यांनी थेट सांगितलंय की आमचा जो आमची जी लढत आहे ती थेट vanchit सोबत आहे, राणा जिंकून येण्याचा विषयच येत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे राणा यांना ते सरळ सरळ निग्लेक्ट करता आहे, गृहीत धरताय असं दिसतंय. म्हणजे त्यांचीही ताकद आपल्याला दिसून येते. अशा वेळेस इथून जे आहेत तिथून प्राजक्ता नावाच्या ताई उभ्या राहिल्या होत्या vanchit. आता vanchitचं समीकरण एकंदरीत पाहिलं तर इथं सगळं सकारात्मक वातावरण झालं. अगोदर prakash ambedkar यांचे सुपुत्र sujat ambedkar हे उभे राहणार होते असंही चर्चा होती, पण हे सगळं समीकरण नंतर बदललं. पण त्याच्यानंतर त्यानंतर Aanandraj Aambedkar यांनी फॉर्म भरला. अर्थात फॉर्म भरल्यानंतर त्यांच्यावर टीका झाली, म्हणजे आपणही टीका केली. त्यानंतर जर आपण समीकरण पाहिलं तर त्यांनी पत्र जाहीर केलं आणि मतांचं विभाजन होऊ नये म्हणून मी माघार घेतोय असं बोलण्यात आलं. त्यानंतर vanchit बहुजन आघाडीने पत्र जाहीर केलं आणि सांगितलं तुम्ही तुमच्या भूमिकेवर ठाम राहा, तुम्ही अर्ज भरलेला आहे, चिंता करू नका, आम्ही अजून अर्ज भरलेला नाही, त्यामुळे आम्ही माघार घेतो आणि तुम्हाला पाठिंबा देतो. इथं दोन्ही भावाच्या एकात्मतेचं, संविधान रक्षणाच्या विचारसरणीचं कुठेतरी सार्थ उदाहरण पुढे पाहायला मिळालं. तसेच जे बौद्ध महासभा आहे याचे जे सर्वेसर्वा आहेत तेही आंबेडकर आता यामध्ये जुडलेले आहे. म्हणजे तिन्ही आंबेडकर आता एकत्र आलेले आहेत, तिन्ही नातू बाबासाहेबांची एकत्र आले आहेत. पण आता आतापर्यंत ते फक्त विचारांनी किंवा फक्त दिसत होतं की एकत्र आले आहेत, बॅनरवर फोटो एकत्र होते, पण विशेष म्हणजे सोबत येणं आणि सगळ्यांनी सोबत प्रचार करून संबोधित करणं अत्यंत महत्त्वाचं होतं. आणि तीच नस ओळखून न एकोणावीस तारखेला आता याचं आयोजन करण्यात आलंय असं बोललं जातं. आणि इथं जे आहे ते वातावरण बदलणार आहे, कारण Prakash आंबेडकरांची जी क्रेज आहे ती प्रचंड आहे. तसंच इथला एम I एमचा जो मतदार आहे तो या vanchitकडे वळणारा आहे. आता vanchitकडे वळणारा एम I एमचा जो मतदार आहे तो vanchitचा स्वतःचा मतदार, Aanandraj Aambedkar यांचा स्वतःचा एक वेगळा मतदार आणि Bhimrao Aambedkar यांचा एक स्वतःचा मतदार आहे, फॅन बेस आहे. आता ह्या सगळ्यांचा विचार केला, अर्थातच यांची जे मुलं आहेत या मुलांचाही वेगळं संघटन आहे, हे विसरून आपल्याला चालणार नाही. आता ह्या सगळ्यांचं संघटन आणि मतदार वर्गावरचा प्रभाव जर आपण पाहिला तर निश्चितच वातावरण बदलू शकतं. कारण की आता महायुतीमधले जे दोन घटक आहेत ते म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि प्रहार, या दोन्हीकडे मतांची विभाजनी होणार आहे. तिसऱ्या ठिकाणी काँग्रेस जरी असलं तरी काँग्रेसला किती लोकांची पसंती मिळेल याबद्दल अजूनही प्रश्नचिन्ह निर्माण केला जातो. अर्थातच जो दुसरा जो घटक आहे, तिसरा पर्याय शोधणारा, तो अर्थातच vanchit बहुजन आघाडी म्हणजे एकंदरीतच Aanandraj Aambedkar यांच्या रिपब्लिकन पक्षाला पाठिंबा देऊन समीकरण चेंज करू शकतो असंही बोललं जातं. आता इथलं एकंदरीत समीकरण जर एकंदरीत समीकरण जर आपण पाहिलं तर आगामी loksabha निवडणुकीत म्हणजे एक जनभावना अशी निर्माण व्हायला लागली आहे आंबेडकरी अनुयायामध्ये. जर अकोल्यातून आता सध्या तरी आघाडीवर दिसत आहे prakash ambedkar आणि असा जर विचार केला तर कुठेतरी Aanandraj Aambedkar हेही जर खासदार झाले तर संसदेत दोन नातू बाबासाहेबांचे हे खासदार असतील, अशी एक जनभावना, भावनिक भावना लोकांची आहे. त्यामुळे इथलं वातावरण नक्की चेंज होऊ शकतं असंही बोलण्यात येतं. मात्र तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.